नमस्कार पशुपालक मित्रांनो, आज वार रविवार 20 एप्रिल 2025पासून ते 26 एप्रिल 2025पर्यंत आपल्या साईबाबा डेअरी फार्मवर या 7 ते 8 गायी विक्रीसाठी उपलब्ध आहे. पशुपालक मित्रांनो, तुम्ही बघू शकता व्हिडिओमधील गायी एक नंबर क्वालिटीची फर्स्ट लॅक्टेशनची पहिल्या वेतनाची गाय ही डेन्मार्क जातीची गाय आहे. आणि ज्या पशुपालक मित्रांना या गायी खरेदी करायची आहे त्यांनी निश्चिंतपणे दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. 4 दातीच कालवड आहे आणि फर्स्ट लॅक्टेशनला आहे. तर पशुपालक मित्रांनो, खात्री करण्यासाठी तुम्ही 100% साईबाबा डेअरी फार्मला कॉन्टॅक्ट करा, साईबाबा डेअरी फार्मशी संपर्क करा, म्हणजे तुम्हाला संपूर्णपणे आपल्या डेअरी फार्मची माहिती कळेल. पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही साईबाबा dairy farm या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून साईबाबा dairy farm या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा आणि काही प्रश्न असले आपले कॉमेंटमध्ये तर ते तुम्ही टाईप करून तुम्ही कॉमेंट करू शकता, तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिले जाईल. तर पशुपालक मित्रांनो, आपल्याकडे भरपूर प्रमाणात अनेक क्वालिटीच्या अनेक जातीवंत गायी विक्रीसाठी येत असतात. भरपूर फार्मिंगचे आपल्याकडे कॉन्टॅक्ट आहे. जे पशुपालक मित्र महाराष्ट्रातून कान्याकोपऱ्यातून आपल्याकडे गायी खरेदी करण्यासाठी येत असतात त्यांच्यासाठी आपण राहण्याची पण सुविधा उपलब्ध करून देतो, जेवणाची सुविधा उपलब्ध करून देतो, तसेच ट्रान्सपोर्टची सुविधा आणि फार्मिंगवर गायांची पण सुविधा उपलब्ध करून देतो. आपल्या फार्मवर जर व्यवहार झाले नाही तर पशुपालक मित्रांनो, आपण इतरांच्या पण फार्मवर गाई खरेदी विक्री करून देतो. तर बघा पशुपालक मित्रांनो, अशा या टॉप क्वालिटीच्या गाया आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्या गरजूवंत शेतकरी मित्रांना खरंच मनापासून गाई खरेदी करायची आहे त्यांना आपला गोठा सेट करायचा आहे, चांगल्या चांगल्या गाया खरेदी करून दूध उत्पादन क्षमता वाढवायची आहे आणि डेअरी फार्मिंगसाठी या गाया तर खरंच पशुपालक मित्रांनो खूप चांगल्या आहे. आणि तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ यूट्यूबला आज अपलोड करणार आहे. तर पशुपालक मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुपला, टेलिग्राम ग्रुपला, इंस्टाग्राम ग्रुपला, फेसबुक ग्रुपला, अशा अनेक प्रकारच्या सोशल मीडिया ग्रुपला तुम्ही आपला हा व्हिडिओ शेअर करून पशुपालक मित्रांना आपल्या डेअरी फार्मची माहिती द्या, त्यांना व्यवहार करून कळून द्या, त्यांना गायांची क्वालिटी कळून द्या. आता एका व्हिडिओमध्ये पशुपालक मित्रांनो, मी गाईचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये मी प्रत्यक्षात गाई तुम्हाला पिळून दाखवलेली आहे आणि ती गाय तुम्ही बघा, 23 ते 24 लिटर दूध देण्याची क्षमता आहे. वासरू पाजून सुद्धा 23 लिटर गाईचं दूध मिळालेलं आहे. म्हणजे अशाच गाया आपल्या साईबाबा डेअरी फार्मवर विक्रीसाठी असतात. तर बघा पशुपालक मित्रांनो, या 7-8 गाया सर्व क्वालिटीवाज गाया आहे. सर्व गाय 20 प्लस आहे. त्याच्यामध्ये फक्त एकच गाय छोटी आहे. काही यूट्यूबची पॉलिसी असल्यामुळे पशुपालक मित्रांनो, मी तुम्हाला गायांची किमती सांगू शकत नाही. कारण पशुपालक मित्रांनो, किमती जर सांगितल्या तर कदाचित आपलं चॅनल पण हे बंद होऊ शकतं. त्यामुळे मनापासून माफी असावी पशुपालक मित्रांची, शेतकरी भावांची. तर तुम्हाला जर किमती जर जाणून घ्यायच्या असल्या तर तुम्हाला तुमच्यासाठी मी मोबाईल नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये आपला पत्ता दिलेला आहे. तुम्ही तिथून कॉल करा आणि शहानिशा करण्यासाठी संपर्क केल्यानंतर मी तुम्हाला या गायांची किंमत सांगणार आहे. पण प्रत्यक्षात येऊन तुम्ही गाई खरेदी करण्यासाठी जर इथं डेअरी फार्मिंगवर आले तर खूप सोयीस्कर राहील, जेणेकरून तुम्हाला इथे आल्यानंतर स्वतःहून पडताळणी करता येईल की गायांची क्वालिटी कशी आहे, त्यांची दूध देण्याची क्षमता किती आहे, जात कोणती आहे, सिमेंट्स कोणते आहे. आणि आपल्याकडे या गायांचा बायोडाटा पण असतो पशुपालक मित्रांनो. कोणत्या सिमेंट्सने याला ब्रीडिंग केलेली आहे, किती दिवसांनी, किती महिन्याला, किती तारखेला गाईची ब्रीडिंग केली होती आणि तिच्या आईने दूध किती दिले होते, तिचा वळू कोणता होता, अशा अनेक प्रकारच्या गायांची माहितीसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध असते. आपल्याकडे बायोडाटा असतो आणि ज्या पशुपालक मित्राला जर बायोडाटा लागत असेल आपण त्यांना पण तो बायोडाटा देतो, म्हणजे जेणेकरून ते स्वतः जर गाई खरेदी करून घेऊन गेले इथून आपल्या डेअरी फार्मवरून तर त्यांना कालांतराने वळूसुद्धा त्या गायांपासून तयार करता येईल, जेणेकरून गायांची ब्रीडिंग करून भरपूर प्रमाणात उत्पादन तयार करता येईल, उत्पादन वाढवता येईल. अशाच गायांचा आपल्याकडे डाटा असतो. बघा पशुपालक मित्रांनो, या गायांची क्वालिटी बघा, त्यांची व्हरायटी बघा, त्यांची जात बघा, त्यांची ठेवण बघा, त्यांची कासेतले अंतर बघा, सडातले अंतर बघा. तर अशा प्रकारच्या गाया आपल्याकडे विक्रीसाठी असतात. अनेक प्रकारच्या जातीवंत गायी पण आपल्याकडे कंटिन्यू येत असतात. ज्या पशुपालक मित्रांना जर फार्मीवर गाया घ्यायच्या असतात त्यांना फार्मीवर पण गाया आपल्याकडे 7च्या 7 दिवस उपलब्ध असते. तसेच लोणी मार्केटमध्ये पण गाई खरेदी विक्रीचे व्यवहार मंगळवार बुधवार 2 दिवस चालत असतात. तिथे पण तुम्हाला गाय मिळेल. तिथे गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला मार्केट कमिटीचा दाखला मिळेल. तसेच सडमुख्य अंगपडीची पण तुम्हाला गॅरंटी दिली जाईल. आपल्याकडे गाईची दुधाची पण गॅरंटी असते, सडमुखीची गॅरंटी असते, अंगपडीची गॅरंटी असते, फॉरेन बॉडीची पण गॅरंटी असते.
अशा अनेक प्रकारच्या गायांना जर फॉरेन बॉडी झाली तर आपण ती गाय रिप्लेसमेंट पण करतो. 15 ते 20 दिवसामध्ये तिला काही दगा फटका झाला, ती पण गाय आपण रिप्लेस करून देतो. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला, शेअर करत चला आणि भरमसाठ ग्रुपवर तुम्ही सेंड करा या व्हिडिओला. आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत, प्रत्येक पशुपालक मित्रांपर्यंत, भावांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, म्हणजे त्यांना साईबाबा डेअरी फार्मची माहिती मिळेल. तर पशुपालक मित्रांनो, ज्या मित्रांना भरपूर प्रमाणात गाई खरेदी करायची आहे, 10 गाई, 100 गाई, 200 गाई आणि त्यांचं लोन झालेलं आहे, तर अशा पशुपालक मित्रांसाठी पण आपल्याकडे भरपूर प्रमाणात गाई उपलब्ध असतात. त्यांना आपण प्रत्येकी हप्त्याला 20 ते 30 गाई, 40 गाई, 50 गाई सुद्धा खरेदी करून देऊ शकतो आणि आपण स्वतःच्या पण गाई देऊ शकतो. लोणी मार्केटमध्ये आपली दावण आहे 6 नंबर गल्लीला आणि लिंबाच्या झाडाखाली. तिथे आल्यानंतर प्रत्यक्षात तुम्ही पशुपालक मित्रांनो माझी भेट घ्यायची आहे. भेट गेल्यानंतर आपला चहा पाणी होईल. चहा पाणी झाल्यानंतर आपला परिचय होईल आणि परिचय झाल्यानंतर तुम्हाला मी स्वतःच्या गाया दाखवणार आणि गाया दाखवल्यानंतर तुम्हाला व्यवहार करून देणार किंवा व्यवहार देणार. तर पशुपालक मित्रांनो, मार्केटमध्ये आल्यानंतर प्रत्यक्षात एकदा भेट घेत जा. फोन वगैरे, मोबाईल वगैरे स्विच ऑफ करून ठेवत जाऊ नका, कारण त्याच्यामध्ये फायदा आमचा नाही, फायदा तुमचा आहे. आणि जर कदाचित तुम्हाला जर एखादी गाय खराब लागली तर तुम्हाला मार्केटमध्ये कोणीच बदलून देणार नाही, पण साईबाबा डेअरी फार्ममार्फत तुम्हाला गाई बदलून मिळेल. ही साईबाबा डेअरी फार्मची गॅरंटी असते. सडमुखे जर निघले, तिचे एक चौथाईने हिस्सा तुम्हाला परत देण्याचा प्रयत्न केला जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.